समाज बांधव आलेले आहेत बंजारा समाजाचे, अर्थात तेलंगणावरून एक बांधव आलेले आहेत. आपण सुरुवातीला त्यांच्यापासून चर्चा करूयात. आणि एक प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो की त्यांना थोडी मराठी भाषेची अडचण असल्याकारण त्यांच्यासोबत हिंदीमध्ये बोलणार आहे. आप यहाँ से आए हैं, तेलंगाना से आप आए हैं, यहाँ पे आपको कैसे मालूम हुआ कि जिंतूर में उपोषण चालू है?
सर, मुझे इस सोशल मीडिया के माध्यम से मैंने एक वीडियो देखा था, तो विनोद भैया आड़े ये हमारा बंजारा समाज से बिलोंग करते हैं। जैसे कि सर ये जो ST का मुद्दा चला है हैदराबाद गैजेट के अनुसार जो मराठा समाज जो आंदोलन कर रहे हैं उनको जैसे OBC में डाला गया है, उस तरह से उस हैदराबाद गैजेट में हमें भी ST में डालना चाहिए, क्योंकि sir one nation one reservation हम तेलंगाना में सर ST में 1950 से हम ST category में शेड्यूल ट्राइब में हम तेलंगाना, आंध्र प्रदेश और कर्नाटक में ऑलरेडी है सर हम। तो उस तरह से सर उस हैदराबाद गैजेट के अनुसार अगर हम तेलंगाना में ST में रह सकते तो महाराष्ट्र में भी जो बंजारा समाज है, जैसे कि मराठा समाज को OBC में डाला गया है, तो उसमें एक प्रूफ है, हम ऑलरेडी उस हैदराबाद गैजेट में लिखा गया है कि ST में ये बंजारा समाज जा सकता है। तो हमारे अपील यही है, सरकार से मैं एक विनंती करता हूँ, जल्द से जल्द इस विनोद भाई आड़े को यहाँ पर आके उनको देखना चाहिए आपको। जैसे ही उनका हाल है, आज 5 दिन से वो उपोषण कर रहे हैं, ना बाटी ना पानी पिया उन्होंने। तो मैं आपको एक अपील करके सर, सरकार को जल्द से जल्द इसका फैसला लेना चाहिए और ST में कुछ ना कुछ इसका निर्देशन करके आगे का जो है वो हमें बोलना चाहिए और आगे क्या करना है वो भी हमें बताना चाहिए। मेरे
कितने कितने लोग आए आप तेलंगाना से?
सर हम 20-30 लोग आए हैं तेलंगाना से और आने ही वाले हैं सर। जितना जल्दी हो सकता है कर देना चाहिए सरकार को, नहीं तो ये बहुत बड़ा हो सकता है और तेलंगाना से 3-4 हज़ार लोग आने वाले हैं ऑलरेडी।
तेलंगणा स्टेटमधून तर काही बांधव आलेलेच आहेत, परंतु या ठिकाणी महाराष्ट्रातल्या बीड, जालना आणि हिंगोली जिल्ह्यातून देखील या ठिकाणी काही बांधव आले आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. तुम्ही कुठून आलेला आहात आणि आंदोलनामध्ये तुमचा कशा पद्धतीने सहभाग आहे?
सर, सर्वप्रथम आम्ही हिंगोलीवरून आलेलो आहे. हिंगोली जिल्ह्यातून औंढा तालुक्यातून जे आमचं तीर्थक्षेत्र आहे तिथून आलेलो आहे. तर या ठिकाणी आमचे बंधू विनोद आडे हे सलग आज त्यांचा 5वा दिवस आहे उपोषणचा, की त्यांनी आम्हाला जे या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारने जे मराठा बांधवांसाठी जे हैदराबाद गॅजेट लागू केलं आहे, तर त्या हैदराबाद गॅजेटमध्ये आम्ही तर सरळ सरळ ST कॅटेगरीमध्ये मोडल्या जातो, कारण आमच्या नोंदी 1950 1931पासनं आमचे हैदराबाद गॅजेटमध्ये नोंदी आहेत. तर यामध्ये आम्हाला शासनाने लवकरात लवकर निर्णय घेऊन बंजारा समाजाला ST कॅटेगरीमध्ये आरक्षण हे देणं गरजेचं आहे, कारण आम्ही ऑलरेडी STमधून बिलॉंग करतो.
दुसरा महत्त्वाचा विषय हा आहे की काल हिंगोलीमध्ये OBC समाजाचा महामोर्चा झाला होता आणि या मोर्चामध्ये असं सांगण्यात आलं आहे की मराठा गॅजेटला त्या ठिकाणी स्पष्टपणे त्यांना विरोधच झालेला आहे थोडक्यात. आता तुम्ही स्थानिक पातळीवरती हिंगोलीमध्ये काही आंदोलनाची तुमची भूमिका आहे की तुम्ही या जिंतूरच्या उपोषणाला समर्थन करणार आहात?
आमची हिंगोली जिल्ह्यामध्ये उद्या आम्ही सर्व हिंगोली जिल्ह्यातील सकल बंजारा समाज उद्या जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी सकाळी ठीक 11 वाजता आम्ही उपोषणासाठी आणि आंदोलनासाठी निवेदन देणार आहे. तसं आमची काल हिंगोली जिल्ह्यामध्ये जिल्हास्तरीय बैठक झालेली आहे. आमचे सर्व बंजारा समाजातील जेवढे नेते मंडळी आहेत त्यांनी यावर खूप गंभीरपणे चर्चा केलेली आहे आणि उद्या सकाळी ठीक 11 वाजता आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी उपोषणासाठी आणि आंदोलनासाठी आम्ही निवेदन देणार आहे.
तुम्ही वेगळे उपोषण करणार आहात थोडक्यात. तुम्ही जिंतूरच्या उपोषणामध्ये सहभागी आहात, पण तुम्ही जिल्हावाईज आता उपोषण सुरू करणार आहात, बरोबर?
आम्ही
तुम्ही कुठून आलेला आहात, काय काय भूमिका तुमची?
आम्ही सर माननीय श्री शेनगाव हिंगोली शेनगाव तालुक्यातून आलेलो आहे. कृपया आम्हाला करून एवढं आमचं बी एवढं म्हणणं आहे की आमच्या साहेबांनी सांगितलं की आम्ही आदरणीय जिल्हा अधिकारी दंडाधिकारी कार्यालयासमोर आमचं उपोषणाचं आम्ही पण काहीतरी मांडलेलं आहे, सांगितलेलं आहे की आम्हाला फक्त ST गॅजेटमध्ये हैदराबाद गॅजेटमध्ये आम्हाला पण काहीतरी प्रवेश मिळावं, कारण आमच्यासाठी आम्ही एका चेहऱ्यासाठी की एवढं केलेलं आहे, आम्ही एका चेहऱ्यासाठी की सारा बंजारा समाज बांधवांना एका चेहऱ्यासाठी एवढं सगळं काही केलं तर आम्हाला ह्या चेहऱ्याला काहीतरी उपयोग मिळाला पाहिजे, काहीतरी आम्हाला या चेहऱ्यासाठी काहीतरी एक भेट दिली पाहिजे आम्हाला भेट म्हणून, कारण आमचा हक्क तर आहेच, आम्हाला ते आमचं STचं हक्क मिळालं पाहिजे, कारण की आमचे जे
ठीक आहे, ओके, ठीक आहे. आपण कुठून आलेला आहात आणि आपल्या या आंदोलनामध्ये कशा पद्धतीने सहभाग आहे, कशा पद्धतीने तुमचं समर्थन असणार आहे?
मीडियाचा आम्ही सर्व बंजारा समाजाकडून हे करतो, आभार व्यक्त करतो. आमची मागणी जी आहे, आम्ही जे आहोत आम्ही कोणत्या समाजाविरोधात नाही आहे, कोणत्या समाजाविषयी आम्हाला काही बोलायचं नाही आहे, फक्त आणि फक्त आम्हाला आमचा न्याय आणि हक्काविषयी आम्हाला बोलायचं आहे. तर आम्ही जे बंजारा आहोत, इथं मराठवाड्यातलीच नव्ह तर पूर्ण भारतातली जी बंजारा आहे यांची वेशभूषा, यांची केशभूषा, यांची बोलीभाषा, यांचा सण, यांचा त्योहार, यांचा उत्सव, यांचे खानपान हे सर्व एक आहे. आणि आजही आमचा बंजारा समाज कोणत्याही गावाच्या शेजारी राहत नाही, दरी खोऱ्यामध्ये डोंगरामध्ये तांडा करून राहतात. म्हणजे सर्व वेगळं आहे आमचं, आम्ही तांडा करून राहतो आणि डोंगर दर्यामध्ये आम्ही राहतो. त्यानंतर आमच्या आहे सर, आधीपासून आम्ही जे आहेत हैदराबादला हे होतो, आम्ही तेलंगणा आणि आंध्रामध्ये होतो. तर तिथून हे जेव्हा हा संस्थान वेगळा झाला तेव्हापासून आम्हाला व्हिजंटी करण्यात आलं. तर एक भाऊ आमचा तिकडे एसटीत आहे, तर इकडे जे आहेत आम्ही दुसरा भाऊ जे आहेत आम्हाला व्हिजंटी करून.
तुम्हाला असं वाटत नाही का की तुम्ही आता मागणी करता, यानंतर धनगर आरक्षणाचा देखील असाच प्रश्न आहे, ते देखील मध्य प्रदेशामध्ये STमध्ये येतात, उद्या धनगर समाज आरक्षण वेगळं मागत आहे?
सर, मी पहिल्या याच्यामध्ये तुम्हाला मी हे आश्वस्त करू इच्छितो, आम्हाला कोणत्या समाजाविषयी कोणाची काही मागणी आहे याविषयी आम्हाला धनगर समाज बांधवाविषयी, मराठा समाज बांधवाविषयी आम्हाला कोणाविषयी काही बोलायचं नाही. त्यांची मागणी असेल ते मागतील, त्यांचा असेल ते देतील. आणि आम्हाला नंगारा भवनच्या उद्घाटनाच्या वेळेस माननीय आपले सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस साहेबांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की एक बोली, एक देव, एक खानपान असल्यानंतर तुम्ही महाराष्ट्रात वेगळे आहात. मग आता माझ्या या कारकिर्दीमध्ये मी तुम्हाला हे न्याय मिळवून देणार, हे आमच्या लाडक्या देवाभाऊचा शब्द आहे. आम्ही तुमच्या वतीनं त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोचवा. आम्ही अपेक्षा करायलो की देवाभाऊ तुम्ही सर्वाला न्याय देऊ शकता, ह्या आदिवासी समाजाला न्याय द्या, एवढी आदिवासी समाजाची ही विनंती आहे आमच्या बंजारा समाजाची, आणि देवाभाऊ आम्हाला देतील याच्यावरती आमचा विश्वास आहे.
रिझर्वेशन तर कोर्टाचा विषय आहे, मुख्य
आहे. हैदराबाद गॅजेटच्या आधारे आज एक बांधवाला ती गोष्ट लागू होते, तर आम्ही तर ऑलरेडी हक्कदार आहोत त्यामध्ये, मग आम्हाला ही गोष्ट का लागू व्हायला नाही पाहिजे?
मला काही वेगळंही काही करायचं कारण नाही आहे, कारण की जे तुम्ही हैदराबाद गॅझेट जे ओपन झालेलं आहे त्या गॅजेटनुसार आम्हाला ऑलरेडी त्याच्यामध्ये नोंदी आमच्या भेटलेल्या आहे, आमचा अधिकार आहे. आणि जो आमचा समाज आहे हा समाज एका जागेवर नाही आहे, हा समाज आमचा प्रत्येक तांड्या वाडी वस्त्यावर विखुरलेला समाज आहे. आता समजा आता हा जो महिना चालू आहे सप्टेंबरचा, एक महिना झाल्याच्या नंतर आमचा समाज हा प्रत्येक ऊसतोडी कोणी कोणत्या तरी कामासाठी गावी बाहेर जात आहे.
नाही, मला प्रश्न साधा आहे तुमच्याकडे, हा विषय मी मानत नाही आहे. उद्या पुढं चालून जर GR रद्दच झाला तर त्यानंतर तुम्ही काय करणार आहात?
आमचा हक्काचं तर आम्हाला भेटेलच सर. आम्ही फक्त
आम्ही आमची लढाई सुरू ठेवणार.
लढूया ते आम्ही लढूया, मग पुढच्या पुढं काय होणार त्याचा काय विषयच नाही सर.
आमची जी लढाई आहे कोणाला विरोध न करता, कोणत्या समाजाला विरोध न करता, कोणाच्याही याला विरोध नसता आम्ही फक्त आमची लढाई लढत आहे.
कोर्टातून असो किंवा मग मंत्री साहेबाकडून असो.
आमच्या समाजाचे जे आम्हाला जे आमच्या हक्काचा भेटणार आहे ते तर आम्हाला भेटणार. आम्ही संविधानाला मानणारे लोक आहोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्वानुसार चालणार आम्ही लोक आहोत. आमचा जो समाज आहे फक्त आम्हाला आमच्या हक्काची लढाई लढायची आहे आणि हक्कानुसार आमच्या अधिकारानुसार जे आम्हाला भेटेल ते आम्हाला मिळणारच आहे आणि ती लढाई आम्ही लढत राहणार आहे. जोपर्यंत आमचं हे सिद्ध होत नाही आहे तोपर्यंत आम्ही ते आंदोलन चालू ठेवणार.
या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामधून बीड, जालना, हिंगोली आणि परभणीमधून काही उपोषण हे काही त्यांचे समर्थक या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी विनोद आडे यांचे गेल्या 5 दिवसांपासून उपोषण सुरू आहे आणि या उपोषणाला सध्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांतून पाठिंबा असल्याचं दिसत आहे.